नमस्कार, marmik sanwad newsच्या माध्यमातून मी रवी वसंत सोनार. आज आपण संवाद साधणार आहोत मोडनिंब येथील नटरंग कला केंद्र या केंद्रामधील नंदा उमा इस्लामपुरकर संगीत पार्टी यांच्याशी. त्याला निमित्त असं आहे की त्यांना नुकताच पुणे येथील मानाचा असा शाहीर पठ्ठे बापूराव हा पुरस्कार मिळालेला आहे. लोककलेची सेवा करणारा व्यक्ती किंवा एखाद्या मंडळास हा पुरस्कार दिला जातो. नुकताच पुणे येथे बालगंधर्व रंगमंदिरामध्ये नंदा उमा इस्लामपुरकर या पार्टीला शाहीर पठ्ठे बापूराव हा पुरस्कार देण्यात आला. त्याबद्दल प्रथमतः त्यांचं अभिनंदन करूयात. अभिनंदन तुमचं.
नमस्कार.
नंदाजी, लोककलेमध्ये भरीव कामगिरी करणाऱ्या व्यक्तीस किंवा समूहास शाहीर पठ्ठे बापूराव हा पुरस्कार दिला जातो. यंदा हा पुरस्कार तुमच्या पार्टीला मिळालेला आहे. मग हा पुरस्कार मिळाल्यानंतर तुमच्या मनाची जी भावना आहे ती कशी आहे ते आमच्या श्रोत्यांना सांगा.
हा पुरस्कार म्हणजे आम्हाला अतोनात आनंद झालेला आहे. हा पुरस्कार पठ्ठे बापूराव म्हणजे ही बारकी व्यक्ती नाही. हा तमाशा, लोकनाट्य, संगीत पार्टी त्यांच्यापासून निर्माण झालेला आहे महाराष्ट्रात. त्यांनी सुरुवात केलेली, खेडेगावापासून सुरुवात केलेली, ती आत्ता इथेपर्यंत आलेली आहे. गावोगाव पोचली त्यांची कला आणि ही कला पिढ्यानपिढी प्रत्येकाच्या घराघरात राहिलेली आहे कलाकारांच्या, त्यांचं नाव आणि त्यांचा पुरस्कार म्हणल्यावर अतोनात हा मोठा पुरस्कार आहे आमच्या बाबतीत आणि कुठल्याही कलाकाराच्या बाबतीत हा मोठाच पुरस्कार आहे.
म्हणजे एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या पार्टीला किंवा एखाद्या समूहाला कोणताही पुरस्कार मिळाला तर तो पुरस्कार मोठाच असतो आणि हा तर शाहीर पठ्ठे बापूराव यांच्या नावाचा पुरस्कार असल्यामुळं या पार्टीला विशेष आनंद झालेला आहे. धन्यवाद उमाजी.